कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जांभई माझं गाव, काशीलिंग बिरुदेव गुरुच माझ्या नाव. वारुळाच्या मकनामध्ये नानी गारुडे भगवान, या नवल्या बिरापाच मला वरदान. नवसाला पावतो हाकेला धावतो, गुरु माझा वेगळा. विनवितो दर्शन दे रे मला बिरेश्वरा, दर्शन दे रे मला. किती रे देवा तुझा महिमा महान, सर्परूपामध्ये होत दर्शन. भंडाऱ्याच्या चिमटीवर करतोस तू काम, जसा भाव तसा देव जागृत धाम. तुझ्या दयेन तुझ्या कृपेन दरबार भरला, गारुड्या दर्शन दे रे मजला, बीरदेवा दर्शन दे रे मजला. भक्ती केल्यावर तू लोण्या इतका मऊ, चुकीला तुझ्या पुढे माफी नाही. भक्ती केल्यावर तू लोण्यासारखा मऊ, चुकीला तुझ्या पुढे माफी नाही. सुरवंतीचा बाळ तू, इसारी नाग तू, पावत का देवा. इनवितो आशीर्वाद दे रे भगतांना, काशीलिंगा आशीर्वाद दे रे भगवंता. गोर गरीब लहान आणि थोर, गोर गरीब लहान आणि थोर, तुझ्या दरबारात साकड घालतात. सर्व जाती धर्म एक होऊन तुझ्या वाळू मकनाला मागण मागतात. धाव त्यांना पाव त्यांना, एक मागण माझ बिरदेवा. विनवितो आशीर्वाद दे रे भगताला, काशीलिंगा आशीर्वाद दे रे भगताला. भंडाऱ्याचा महिमा तुझा जगात थोर, जागृत पावतोय म्हणून प्रसिद्ध फार. स्वप्नात येऊन तू देतो दर्शन, नवल्या गारुड्या म्हणून नाव प्रसिद्ध. तुझ्या वरदानान तुझ्या वरदानान बार भरला. काशीलिंगा आशीर्वाद दे रे भगताला, बीर देवा आशीर्वाद दे रे भगताला. कर्नाटक राज्यामध्ये कागवाड तालुका मंगसुळी गावामध्ये मठ माझा झाला. कर्नाटक भगतांनी स्थापन केला. उद्या रविवारला एक महिना पूर्ण होणार. काय सांगू कृपा दरबार भरला, रंग तिथं आला वेगळा. विनवितो दर्शन दे रे मजला.